पहिलं तू
त्यांच्या आता इकडे दिसू दे.
हं, करा.
असं ह्या बाजूला हा करतात.
करा ऑप्शन.
सगळ्यांनी हात लावताना.
इकडे बघा गौरी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
हां.
उठू दे, उठू दे.
उठू दे.
गौरा
गौराई गौराई कशाच्या पायी?
मी विचारायचं ना. गौराई गौराई कशाच्या पायी?
भाजी भाकरीच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
सोन्या चांदीच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
धनधान्याच्या पायी.
गौराई
च्या पायी.
गौराई गौराई कशाच्या
पायी?
गौराई गौराई कशाची पायी?
गौराई कशाच्या पायी?
गौरी गणपतीच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
देवाधर्माच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
लक्ष्मीच्या पायी.
हं.
गौराई गौराई कशाच्या पायी?
भाजी भाकरीच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
गौरी गणपतीच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
सोन्या चांदीच्या पायी.